सिल्लोड तालुक्यातील सावखेडा गावाजवळील पूर्णा-चारणा नदीपात्रातून होत असलेला अवैध वाळू उपसा त्वरित बंद करावा अशी मागणी सावखेडा ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने सिल्लोड तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक ग्रामीण सिल्लोड स्टेशन सिल्लोड यांना दिलेल्या निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
तालुक्यातील सावखेडा गावाजवळील पूर्णा-चारणा नदीपात्रातून दिवसरात्रीच्या वेळेस मोठ्या प्रमाणात जेसीबीच्या साहाय्याने अवैध वाळू उपसा सुरू आहे. या अवैध उपशामुळे शासनाचा लाखो रुपयांचा महसूल बुडत आहे. याचाच परिणाम हा महसूलच्या उत्पन्नावर होत आहे. तसेच नदीपात्रामध्ये अवैध वाळू उपशामुळे मोठमोठे खड्डे पडले आहेत. या खड्ड्यांमुळे भविष्यात नदीपात्राच्या पाणी पातळीत लक्षणीय घट होऊन परिसरातील गावकऱ्यांना आणि शेतकऱ्यांना भीषण पाणी टंचाईला सामोरे जावे लागेल. आणि अवैध वाळू उपसा मोठ्या प्रमाणात होत असल्यामुळे अवैध वाळू वाहतूक करणारे हायवा, ट्रॅक्टरसह इतर वाहने दिवसरात्र वेगावर कुठलेच नियंत्रण न ठेवता आपली वाहने सुसाट वेगाने चालवतात. त्यामुळे या परिसरात अनेक जीवघेणे अपघात घडण्याची शक्यता आहे. तसेच अनेक अपघात घडले असून पुन्हा अपघातांची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक यांनी या प्रकरणी जातीने लक्ष घालून सावखेडा येथील दिवसरात्र चालू असलेला अवैध वाळू उपसा कायमचा बंद करावा असं आवाहन ग्रामपंचायत कार्यालय सावखेडा यांच्या वतीने करण्यात आलं आहे. या प्रकरणी त्यांनी तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक यांना या प्रकरणी निवेदन देण्यात आलं आहे. Vishal Chavan, MCN news, Bharadi, Sillod.